श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपली युट्यूब जर्नी विषयी काही माहिती सांगणार आहे की मी युट्यूबवर केव्हा आले, काय आले आणि कशासाठी आले. असंच मी एका ताईंचा लाईव्ह बघत होते. मला पहिले युट्यूबचं काहीच असं नॉलेज नव्हतं. युट्यूब हे काय असतं, युट्यूबवर पैसा मिळतो हे याचं मला काहीच नॉलेज नव्हतं, कारण आणि युट्यूबशी माझं काही रिलेशन पण नव्हतं. त्याच्यानंतर मी युट्यूबवरती आले. युट्यूब बघत असताना एका ताईची लाईव्ह आली. त्या ताईची लाईव्ह खूपच अशी व्हायरल झाली. व्हायरल होत असताना मला पण असं वाटलं की चला आपण पण या ताई बनवताय, घरी बसल्या तर आपण का नाही बनवावं. मी तेव्हा घरी बसत नव्हते, मी जॉबच करत होते. तुम्ही म्हणसाल तुम्ही पण घरी बसत होते का? तसं काही नाही. मी जॉब करत असताना म्हटलं चला आपण पण एक युट्यूब चॅनल खोलूया. आणि युट्यूब चॅनल खोलत असताना आपल्याला परिवाराची साथ ही खूप महत्वाची आहे की आज आपण आजकाल उद्या आपण सोशल मीडियावर जाऊ तर आपल्याला चार लोक काही बोलतील याचं सोसण्याची कॅपॅसिटी ही आपल्यामध्ये असली पाहिजे. त्याच्यानंतर मी युट्यूब चॅनल तयार केला. मी युट्यूब वरती आले 2021 मध्ये. 21 मध्ये मी चॅनल चालू केला. स्टोरीचा माझा चॅनल होता आणि मला युट्यूबचं कवडी मोलाचंही असं नॉलेज नव्हतं. मग म्हटलं काय करायचं, आपल्याला आपला फेस न दाखवता आपल्याला स्टोरी चॅनल, तेव्हा स्टोरी चॅनल खूपच असे व्हायरल होत होते. म्हटलं चला आपणही स्टोरी चॅनल बनवावं. मग स्टोरी आणायची कुठून याचं काहीच नॉलेज नव्हतं की स्टोरी कुठून आणावी, काय आणावी. मग चला मी असे 2-3 ताईंचे स्टोरी कॉपी करत गेले. कॉपी करत असताना मला असं वाटलं त्या ताईंना काय माहिती पडेल की आपण त्याची स्टोरी कॉपी करत आहोत, कारण युट्यूबचं नॉलेजच नव्हतं. मग असंच काही झालं की आपण स्टोरी कॉपी करतो, त्या ताईंना माहिती पडलं की हा हा चॅनल आपली स्टोरी कॉपी करत आहे. मग त्यांनी मला कमेंट केली की ताई माझे व्हिडिओ तुम्ही कॉपी करत आहात, माझी स्टोरी तुम्ही कॉपी करत आहात, तुम्ही माझी स्टोरी डिलीट करा. मी काही स्टोरी डिलीट केली आणि काही केल्या नाही. मग त्यांनी माझ्या चॅनलला कॉपीराईट स्ट्राईक दिला. मग म्हटलं कॉपीराईट स्ट्राईक दिला, चला म्हटलं चॅनल डिलीट करून टाकू. मग चॅनल डिलीट करण्या पहिले मी काय केलं, 2-3 स्टोरी मी डिलीट केल्या. डिलीट केल्यानंतर आपला वॉच टाइम कमी झाला. त्यांची स्टोरी मी कॉपी करत गेले, माझा वॉच टाइम पण पूर्ण झाला, स्टोरी पण व्हायरल झाल्या आणि मग त्यांनी मला कॉपीराईट स्ट्राईक दिली. मग त्याच्यानंतर मी म्हटलं वॉच टाइम कमी झाला तर आपला चॅनलच मी माझा डिलीट करून टाकला. तेव्हा काही युट्यूबचं नॉलेजच नव्हतं. मग त्याच्यानंतर मी परत दुसरा चॅनल चालू केला, परत ती चूक केली आणि चूक केल्यानंतर म्हटलं आता ही चूक केली आपण तर हिला सुधारायचं कसं? सुधारण्यासाठी ही पण आपल्याला माहिती नव्हतं की काय करावं आणि काय नाही. मग माझ्या आयुष्यात आले स्वामी. मी इतर स्वामी भक्तांचे व्हिडिओ बघायला लागले की स्वामी काय असतं. मग मी तेव्हापासून मी स्वामींना मानायला लागले. मी आजपर्यंत कोणत्या देवाला नाही मानलं असं मी स्वामी समर्थांना मानते, मानेल आणि मानतच राहील. आणि मग परत मी स्वामी समर्थांना मानायला लागले. त्याच्यानंतर मग मी दुसरा चॅनल खोलला, हा स्वामींच्या नावाने खोलला. तेव्हा मी माझे स्वतःचे फेस दाखवून व्हिडिओ बनवत नव्हते. मग स्वामींच्या नावाने चॅनल खोलला, मग मी व्हिडिओ टाकायला लागले. माझा वॉच टाइम पण पूर्ण झाला, पण मला रिव्ह्यूज कंटेंट आला. रिव्ह्यूज कंटेंट आल्यानंतर मग मला तो व्हिडिओ 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा कसा याचं काहीच नॉलेज नव्हतं. मी कसा तुटका मुटका व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला. माझं अप्रुव्हल रिजेक्ट झालं. मग म्हटलं आता करायचं काय, कोण इतकं 3 महिने कोण वाट बघल आणि कोण ते मग मी काय केलं, तो व्हिडिओ तो चॅनल पण डिलीट केला. म्हटलं 3 महिने कोण वाट बघणार आहे, तोपर्यंत आपण लगेच चॅनल खोलून लगेच मोनिटाईज होऊन जाईल. पण असं नसतं मित्रांनो, कोणता कोणता चॅनल महिन्यात 2 महिन्यात मोनिटाईज होतो. तर आता मी ज्या चॅनलवरती तुमच्याशी बोलत आहे हा चॅनल मला मोनिटाईज होण्यासाठी 1 वर्ष कंप्लीट 1 वर्ष लागलं मला मोनिटाईज करता करता. आणि मी खूपच अशी मेहनत घेतलेली आहे या चॅनलसाठी. म्हटलं आता खूपच असे चॅनल खोलून डिलीट केले, म्हटलं आता ही चूक आपल्याला वारंवार करायची नाही. पण हा चॅनल मग तिसऱ्या चौथ्या वेळेस मी हा चॅनल खोलला, समर्थ स्टोरी या नावाचा. याच्यावर व्हिडिओ टाकत गेले आणि याच्यावरच मी मेहनत घेत गेली. मेहनत करत असताना मला याच्यातही काही अडचणी आल्या. मी माझे हे व्हिडिओ टाकले, माझा स्वतःचा व्हॉइस ओव्हर मी चॅनलवरती केला, तरी पण मला रियूज कंटेंट आलं. रियूज कंटेंट आलं, मग म्हटलं आता व्हिडिओ कसा बनवायचा. मग मी 4-5 असे टेक चॅनलचे व्हिडिओ बघितले की काय करावं आणि काय करू नये. मग मी व्हिडिओ बघत असताना माझ्या चॅनलचं नाव सांगितलं की ह्या चॅनल माझाच आहे आणि या चॅनलवर मीच काम करते आणि जो व्हॉइस आहे तो माझाच आहे. मग हे काम करत असताना मग मी तिथं सांगितलं की मी कोणत्या ॲप्समध्ये एडिटिंग करते, काय करते आणि कसं करते, हे सर्व मी त्या 5 मिनिटाच्या आत व्हिडिओत सांगितलं. आणि तिथं माझा व्हिडिओ अपलोड केला आणि व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ती जी लिंक असते ती लिंक तिथं शेअर केली. शेअर केल्यानंतर 2 दिवसांना माझं चॅनल मोनिटाईज झालं. म्हटलं चला स्वामींच्या कृपेमुळे आपल्याला काही ना काही फुल नाही तर फुलाची पाकळी मिळणार आहे, म्हणून म्हटलं चला चला आपण आता मेहनत करूया. खरं तर मेहनत मी तिथं करायला लागले. चॅनल मोनिटाईज होता होता मला 1 वर्ष लागलं. आणि काही युट्यूब क्रिएटर माझे व्हिडिओ कॉपी करत आहेत. त्या दादांना आणि ताईंना मला सांगायचं आहे की खरंच तुम्ही व्हिडिओ कॉपी नका करू, कारण तुम्ही सर्व व्हिडिओ माझेच कॉपी करत आहे आणि माझ्याकडे प्रूफ सुद्धा आहे. मी तुम्हाला पहिले मी रिक्वेस्ट करत आहे की माझे व्हिडिओ डिलीट करा, कारण जर मी तुम्हाला पहिले सांगत आहे, तुम्हाला जर मी कॉपीराईट स्ट्राईक दिला तर मला हे चांगलं वाटणार नाही, कारण तुम्ही पण एक स्वामी भक्त आहेत आणि मीही एक स्वामी भक्त आहे. म्हणून तुम्हाला म्हटलं जर शब्दांनी समजले तर समजावून बघू. त्यासाठी मी तुम्हाला ताई दादांनो स्वागत सांगत आहे. तुम्ही चॅनल खोलताय, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की ताई तुम्ही एडिटिंग कशी करता. आणि मला एखाद्याचा प्रश्न आलेला आहे की ताई तुम्ही एडिटिंग कशी करता, आणि लवकरच मी त्याच्यावरती मी व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे. कारण मी तुम्हाला जर ह्याच मोबाईलमध्ये व्हिडिओ मी बनवत आहे तर मी कोणती ॲप्स डाउनलोड केलेली आहे, काय केलेली आहे हे तुम्हाला मी कसं दाखवू. म्हणून म्हटलं दोन मोबाईल असले तर मी तुम्हाला दाखवू शकते की हे ॲप्स डाउनलोड करा, याच्यामध्ये जा, त्याच्यामध्ये जा. तर तेच मला सांगायचं होतं. आणि खास करून कॉपी करणाऱ्यांसाठी कॉपी करू नका, कारण आपल्याला जर युट्यूबवर सक्सेस व्हायचं असेल तर स्वतःच्या पायावरती उभे राहा, कॉपी करू नका. आणि मी तुम्हाला दादा तुम्हाला माहिती नसेल, तुमच्या 2-3 व्हिडिओ खाली मी कमेंट सुद्धा केलेले आहे की तुम्ही माझे व्हिडिओ कॉपी नका करू. जरी मी तुम्हाला कॉपीराईट नाही दिला तरी तुम्ही जेव्हा मोनिटाईज करायला जासा ना तेव्हा तुम्हाला रियूज कंटेंट म्हणून येईल. हा प्रश्न तिथं तुम्हाला पहिले उभा राहणार आहे. तुम्हाला असं वाटतं की ह्या व्हिडिओ कॉपी केल्यानंतर आपण थोडा व्हिडिओ जोडला म्हणून आपलं चॅनल मोनिटाईज होईल, असं नसतं. जे लोक स्वतःचे व्हिडिओ बनवतात त्यांना सुद्धा कॉपीराईट येतं. असं नाही की आपण आपला दाखवलं, जे दाखवायचं आहे ते रिअल दाखवा. तुम्ही पण स्वामी भक्त आहात, मी पण स्वामी भक्त आहे. आणि मी जॉब करत असताना अख्खी फॅमिली सांभाळून मी युट्यूब चालवते. का चालवते? तर मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. मीही चूक केली, मी असं म्हणत नाही की मी चूक नाही केली, पण ती चूक मी सुधरवण्याचा प्रयत्न सुद्धा केला. म्हणून तुम्हालाही सांगते आहे की तुम्ही जी चूक करत असाल ती तुम्ही करू नका. आणि जे व्हिडिओ बनवतात तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर कमेंट करा की ताई तुम्ही याच्यावरती व्हिडिओ बनवा, आम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे, तर मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. 1-2 दिवस वाट बघावी लागेल, कारण मी जॉब करते. जॉब करत असताना मी सकाळी 10ला जाते तर संध्याकाळी 7ला मी घरात येते, म्हणून मला कंटिन्यू व्हिडिओ बनवणं मला जमत नाही, म्हणून मी जास्त करून शॉर्टच व्हिडिओ बनवते. चला मला व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं. जर माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि हा एक महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, लवकरच आपले 1 लाखाची फॅमिली पूर्ण होणार आहे, हे सर्व तुमच्या प्रतिसादामुळे आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे. तर मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे की मी इथपर्यंत पोहोचले आहे, ते फक्त स्वामींच्या प्रतिसाद, स्वामींचा आशीर्वाद आणि आपल्या युट्यूब फॅमिलीचा प्रतिसाद. चला तर व्हिडिओ खूप लांब होत आहे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.